आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पुण्यामध्ये मुसळधार पाऊस पडत असताना सिंहगड रोडवरील वडगाव धायरी सन सिटी मार्गे येणाऱ्या नागरिकांना युटर्न घेऊन हिंगणे आनंदनगर तसेच माणिकबागकडे जाताना हिंगणे खुर्द येथील प्रकाश इनामदार चौकातील युटर्न बंद केल्यानं वाहतुकीचा खोळंबा झाल्यानं सिंहगड रस्त्यावरती प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. यामुळे सकाळी शाळा महाविद्यालयामध्ये जाणारे विद्यार्थी, नोकरदार, नागरिक यांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागलाय. या भागामध्ये 2 शाळा आहेत. इथे जवळपास 4000 विद्यार्थी शिक्षण घेतात. पालिकेनं रात्रीमध्ये हा रस्ता बंद केल्यानं राजाराम पुलापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. 3 तास नागरिक या वाहतूक कोंडीमध्ये अडकले होते. नागरिकांच्या आक्रोशानंतर पालिकेचे प्रकल्प विभागाचे कार्यकारी अभियंता संदीप पाटील, सिंहगड रोड पोलीस स्टेशनचे वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक सुनील गवळी यांनी घटनास्थळी पाहणी केली आहे आणि बंद केलेला रस्ता पुन्हा खुला करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी माजी नगरसेविका ज्योती गोसावी, माजी नगरसेवक श्रीकांत जगताप, पुणे महानगरपालिकेचे प्रकल्प कार्यकारी अभियंता संदीप पाटील, संभाजी कवठे, सिंहगड रोड पोलीस स्टेशनचे वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक सुनील गवळी यांच्यासह स्थानिक नागरिक बाळासाहेब आखाडे, अभिजित कदम, धनंजय पाटील, तुळशीदास गोसावी, गणेश गोसावी, किशोर सागवेकर, विनोद कवाडे, राजेश कोडलीकर, संतोष कडे आदी उपस्थित होते. पालिकेने याबाबत कोणतीही पूर्वकल्पना न देता रातोरात हा युटर्नचा मार्ग बंद केला. त्यामुळे या भागामधील नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागलाय, अशा प्रतिक्रिया माजी नगरसेविका ज्योती गोसावी यांनी दिल्या आहेत. अमोल उदमले, c 24 taas, Pune. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 taas या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.